देताय का?
काम कर पटापटा.
काम करते की माझा काय?
का माझ्या नावानं किरकिर किरकिर आणि उगा हे देताय का ते देताय का?
अहो काय माझा पप्पा येऊन करतोय, मीच करते.
तूच करती म्हणून तर म्हणती सा सारखं मला सारी कामं मीच करती.
करीन की मग.
हं, चांगली करी ती. पटापटा पटापटा पुसायचं करायचं मस्त पैकी लागा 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 जेवायचं, चटकन दोन चार राऊंड मारून यायचं, झोपायचं.
हम्म. तुम्हाला नुसतं खायचं आणि झोपायचं ह्याच्याशिवाय दुसरा धंदा नाही का?
दिवसभर माझा बा काम करतो काय वय ग?
हा, सारखं झोपायचं झोपायचं का झोपाय मिळायचं नाही?
कटाळा येतो की मला. अय्यो, किती गोड बोलली ग आज मला सारखं झोपायचं म्हणल्यावर.
झोपाळू प्राणी. हा,
आनंद माझ्या गगनात माईना.
तुमचा आनंद ठेवा तिथंच.
का ग?
मग काय,
आज मेरे को आज मेरे को बहुत आनंद हुआ है.
सणासुदीचं बरं लागला. कशा बाई?
मेरे पास बायको है.
हम्म. इतरांच्या गोष्टी काय भूत येतं?
<laughs> का बस एक आग एकुलती एक बायको आहे लाडाची म्हणून म्हणतोय.
हा, दुसऱ्यांच्या पशी काय भूत लागते ते? आणि दुसऱ्यासनी काय चार चार येते वय?
काय सांगावं, असतील बी बाहेरच्या आतल्या मधल्या.
हम्म, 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 हम्म.
मग
अहो तुमच्या विचार होत्या, मग नका नाटकी करू.
ते लग्नाच्या आधीच्या होत्या, आता काय आहे का सांग फक्त.
हा, मग
सावकाश सावकाश.
आता कुठं चिमणी उडाली मग बुर बुर बुर.
चिमणी आता उडाल्या गेल्या त्यांच्या त्यांच्या घरट्याकडे.
हा, त्या चिमण्यासनी ह्या पोपटाची आठवण होत नाही वय?
आता नाही होत, मीच काढत नाही, नाही तर काय तो सगळी न नंबर डिलीट केली ना, आता काय आठवण काढायची काढ.
अय, मी काय डिलीट बिलीट केली नाही. मी कशाला तसलं पाप करू?
पाप.
दोन दोन पाप कशाला डिलीट करू?
अगं बाई हो,
मग काय, मी नसते तसलं पाप करत.
लयच मया आली आहे मैत्रिणीची माझ्या.
मग येणार की पैशा मला त्या भांडी बिंडी धुवू लागली असत्या.
हां हां. ए बाया, भांड्यासाठी त्या मैत्रिणी इकडं आलो आहे ग.
No, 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 no.
मग काय तर.
हां, पुन्हा मला मला काय म्हणते ल्या?
हा, काय म्हणते त्या?
काय रार तुझ्या घरी येऊन आम्हाला भांडी घास. कोणाला काय होते?
तुमच्या मैत्रिणी असती भांडी धुवू लागायला.
ए बाया नको बाबा, नको.
हा का तुमच्या काही इज्जतीचा फालुदा होतोय मी?
म्हणते इथं मला बोलवलंय भांडे धुवायला आणि करायला.
मग त्याला काय होतंय? तिकडचं तिकडचा डबा इकडं कुणी आणून ठेवलाय शाण्यानं? आपल्या घरात नुसता अस्ताव्यस्त पसारा मांडण्यात तुम्ही लय एक्सपर्ट आहे.
हम्म.
हळूच इथलं भांड तिथं, तिथलं भांड इथं. हा
हम्म, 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 हम्म.
करता का नाही?
हं, हं, करतोय सर माझ्यावरच बरं येतं.
हम्म.
मी काय दिवसभर काय ती भांडीच खेळत बसतो का काय?
मग काय,
माझं माझं काम मला पुरण आणि तू कवा त्या भांडे संग खेळू.
अव तुमच्यासारखा आगाव कोण नाही ह्या घरात.
काय सांगतेस?
मग काय, हा
काय आगावपणा केला ग मी? काय आगावपणा केला असा?
सगळा आगाऊपणा तर तुम्ही करता. इंस्टाग्रामवर कोणासंग बोलताय, कोणासंग चॅटिंग करताय? हा, रात्री मी बघितलंय.
जानू, जानू संग, जानू संग, जानू
तुम्ही नका सांगू नाटकी. तुमची जानू काढू काय बाहेर?
कुठली जानू आहे माहित आहे का?
जानू जानू
जानू कुठले नाव सांग का तिचं? उगीच समोर आहे ती.
गा बसा, नाटकी करायला लागला असं बरं.
जानू मी असते.
जाग झालंय सारं गाव. नको बाबा म्हणायला गाणं, दवा यायचा डोबा अंगावर तिथनं.
काय दीदी फेकून
हे बाया काय सांगता येत नाही, तुझा भरोसा नाही.
Oh, no, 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 no.
एकदा अंगात महामाया शिरली की विषय संपला माझा.
हा जपून राहा
त्यापेक्षा आपलं बायकोला भिवून राहिलेले कधी पण चांगले.
चांगलं.
बायको I love you.
हा नको, I hate you.
का ग? हे हेट you म्हणाय हां मग घेतल्यावर मन बरं मग आता मन.
तुम्ही हम्म. मग लग्न. हा घ्या मग आता.
अग मन तरी आधी.
नाही बाई, आधी म्हणा, आधी तुम्ही घ्या मग पैसे द्या मगच म्हणते. तसं नाही चालत.
म्हणजे कसं आहे लोक म्हणजे चार शब्द म्हणायसाठी लोक साडी घ्यावी लागेल म्हण की.
हं. हो.